नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका बरं का. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत बायको गेली बॉयफ्रेंडला भेटायला आणि नवऱ्याने पकडलं दोघांनाही रंगेहात याचा चौथा भाग. याच्या आधीचे 3 भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. या बाईनं माझं हाल करून टाकलेत हाल. एवढेच हाल केलेत ना मी तुमचे, तर द्या मला सोडून. तसं पण मला नाही राहायचं आहे तुमच्यासोबत. राहुल, ए राहुल, कुठे गेला राहुल? तुला राहायचं नाही ना, चालतंय, मला पण नकोस तू, मला पण वैताग आलाय वैताग. ही बाई नकोस मला, नको. मला पण नाही राहायचं आहे तुमच्यासोबत. हो ना, मला पण नकोस तू, मला पण नाही पाहिजेस तू. राहुल, ए राहुल, कुठे गेला? फोन करते फोन. बोलव त्याला, बोलव बोलव बोलव. हो बोलवते की, जाणारच आहे मी त्याच्यासोबत. बोलव की त्याला आधी, बोलव. बोलवते की, मी काय घाबरते वय तुम्हाला? बोलव, हां बोलव बोलव, मला पण बघून दे. बोलव लवकर त्याला, तुझं नखरच काढतो आता. बोलव लवकर त्याला, त्याला फोन लाव, बोलव लवकर त्याला, आता मारूनच टाकतो का नाही बघ. हॅलो, हां हॅलो राहुल, उसात ये लवकर लवकर ये, मोठा मॅटर झालाय, लवकर ये उसात ये लवकर. तुला लाज कशी नाही वाटली ग आपला सोन्यासारखा संसार तोडायला? कशी लाज नाही वाटली दुसऱ्याबरोबर लफडं ठेवायला, म्हणे जुनं जुनं. काय झालं ग गंगे, काय झालं? राहुल, मला या माणसासोबत नाही राहायचं, मला तुझ्यासोबत यायचं आहे, मला तुझ्यासोबतच राहायचं आहे. तुला लाज वाटते का रे माकड तोंडाच्या, लाज वाटते? कसली लाज, कसली लाज? ओ तुम्ही मागवा, माझ्या राहुलला हात नका लावू. ए तू गप्प बस, माझ्या डोक्याचं दही नको करू, माझा राहुल म्हणे. ए तू तिला काय बोलू नको, समजलं ना? तिला काहीच बोलू नको, तिला काय बोलू नको वय, ती बायको आहे माझी, समजलास ना? बायको आहे माझी, बायको आहे तुझी, पण प्रेम माझ्यावर करते, समजलास ना? प्रेम माझ्यावर करते ती. प्रेम करते म्हणजे तुला लाज वाटते का? लाज बोलायला लाज वाटते? दुसऱ्यांच्या बायांवर नजरा ठेवतोस हा, लाज वाटते बोलायला? दुसऱ्यांच्या बायांवर नजरा ठेवायला लाज वाटते? तुझी बायको असली तर काय झालं, प्रेम तर माझ्यावरच करते ना ती, माझ्यावर प्रेम करते. प्रेम करते वय, अरे माझ्याबरोबर लग्न केलंय तिने, लग्न. हो की, असू दे की तुझी बायको, पण तुम्ही काय केलंयस तिच्यासाठी आजपर्यंत? काय केलंयस तिच्यासाठी? काय केलंय म्हणजे एवढं शेतामध्ये राब राब राबतो, मरमर मरतो, एवढं काम कोणासाठी करतो? तिच्यासाठीच करतो ना, तिला लिपस्टिक पावडर आणण्यासाठीच करतो ना. आणि म्हणे काय दिलंय, काय दिलंय? पावडर न लिपस्टिक दिलंय. हां, अरे राहुल, दगडा दिल्यात दगडा मला आजपर्यंत. दगडा दगडा वय ग भवाने, दगडा दिल्यात. दुसरं काय दिलंय मा? काय दिलंय दुसरं? दगडाच तर दिलंय, दुसरं काय दिलंय? काय दिलंय? दगडा दिल्यात वय दगडा. एवढी महागाची साडी घालतेस, एवढी महागाची लिपस्टिक लावतेस, ते घ्यायला पैसे कोण देतं तुला? कोण पैसे देतं? ए तिला काय बोलू नको, माझ्याशी बोल, तिला काहीच बोलू नको. एवढ्या महागाच्या साड्या ना मला माझ्या आईने दिल्यात, आईने. आईनं दिल्यात म्हणे माझ्या. आणि एवढं वर्षभर कोण देत होतं ग? ए तू तिकडे जाऊ नको, तू इकडे ये, तुला नीटच सांगतोय. तू 100% माझ्या बायकोला काहीतरी माझ्याबद्दल चाहदड्या लावल्यात ना, काहीतरी चाहदड्या लावल्यात माझ्याबद्दल तू माझ्या बायकोला. नाही, मी कशाला चाहदड्या लावू? तिचं न माझं तुमच्या लग्नाच्या आधीपासून प्रेम आहे, समजलं ना? आमचं दोघांचं आधीपासून लफडं आहे. कधी? कुठलं आधीपासून? हा कुठलं? तुमचं दोघांचं लग्न व्हायच्या आधीपासून आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. ए तसलं नको मला सांगू. लग्नाच्या आधीपासून जर तुमचं लफडं असतं ना तर तिने माझ्याबरोबर लग्नच केलं नसतं, कळलं ना तुला? हो, आमचं लग्नाच्या आधीपासूनच लफडं आहे. मी राहुलवरच प्रेम करते, पण माझ्या आईबापानं माझं लग्न जबरदस्ती तुमच्यासोबत लावून दिलं. मला नव्हतं तुमच्याशी लग्न करायचं, मला राहुलसोबतच राहायचं होतं, त्याच्याशीच लग्न करायचं होतं. मी त्याच्यावर खूप प्रेम करते. आमचं लग्नाच्या आधीपासूनच आहे. ए बया, तू तर शांतच बस, तू माझं डोकं नको फिरू, तुला आधीच सांगतो. आणि कुठला आहेस रे तू? कुठला आहेस? मी सांगलीच आहे. काय करणार आहेस? सांगलीला राहतो मी. सांगलीच आहेस वय? तुला सांगलीमध्ये पोरी नाही भेटले का? दुसऱ्यांच्या बायकावर नजरा टाकायला तू इकडे आलास साताऱ्याला. सांगलीमध्ये बायका नाही का? ए तुला माहीत नाही मी काय करू शकतो. आता इथं 1000 पोरं बोलून 1000 फोन करीन तर. ए काय करणार आहेस 1000 पोरं बोलू ना? काय करणार आहेस? मी एकटा सगळ्यांना भारी पडेन, समजलास ना? शेतकरी आहे मी, शेतकरी. हिला मी पळून नेईन आत्ताच्या आत्ता, बघ तू. आत्ताच्या आत्ता हिला मी घेऊन जाईन. तू असं काय केलंस ना तर तुझं मी काय करीन ना माझं मलाच माहीत नाही, समजलंस ना? तुला मारून टाकीन मी. तू मला मारशील वय न मग मी काय हातात बांगड्या घातल्यात वय? बांगड्या घातल्यात, मी पण मारीन. ए ए तुला दिसतो ना मी शेतकरी माणूस आहे मी, शेतकरी. एक मारीन हाताची तर पाणी पण मागणार नाही तू. शेतकरी असशील नाही तर काय पण असशील, मला काय घेणं देणं तुझ्याशी, मला काय घेणं देणं तुझ्या तर. तुला तर आता मेल्या उचलूनच आपटीन, तुझं कंबरटच मोडीन बघ आता. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटू पुन्हा, बाय बाय.